सांख्यिकी या प्रकरणामधील इयत्ता दहावीच्या वर्गातील वर्गीकृत वितरणाच्या सारणीवरून बहुलक कसा काढायचा हे बघणार आहे. जसे की एखाद्या कंपनीमध्ये कुठल्या रंगाच्या गाड्या जास्त खपतात हे काढण्यासाठी बहुलकाचा वापर केला जातो. तसेच काही उदाहरण आहेत. मग बहुलक कसा काढला जातो त्यासाठी आपल्याला काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी सूत्र दिलेलं आहे एल अधिक ब्रॅकेट कंसामध्ये एफ वन वजा एफ झिरो भागिले टू एफ वन वजा एफ झिरो वजा एफ टू ब्रॅकेट कंस पूर्ण गुणिले एच. आता या शब्दांचा अर्थ काय आहे ते समजून घेऊया. मगाशी आपण बघितलं त्याच पद्धतीने एल म्हणजेच काय आहे, जो बहुलकीय वर्ग आहे त्याची खालची मर्यादा, म्हणजे पहिल्यांदा दिलेल्या गणितामध्ये आपल्याला काय सिलेक्ट करावं लागेल, बहुलकीय वर्ग सिलेक्ट करावा लागेल. एफ वन म्हणजे काय, जो बहुलकीय वर्ग आहे त्याची वारंवारता किती आहे ती आपल्याला घ्यावी लागेल. एफ झिरो म्हणजे बहुलकीय वर्गाच्या आधीच्या वर्गाची वारंवारता किती आहे, एफ झिरो हा नवीन भाग आला याच्यामध्ये. एफ टू हा सुद्धा नवीन भाग आलाय, बहुलकीय वर्गाच्या पुढच्या वर्गाची वारंवारता एफ टू. आणि एच म्हणजे जसं मगाशी मध्यकमध्ये बघितलं आपण बहुलकीय वर्गाचे वर्गांतर. इथं प्रत्यक्षामध्ये आता उदाहरणामध्ये आपण बघू, मुलांचा वयोगट दिलेला आहे वर्षामध्ये सहा ते आठ वर्ष, आठ ते दहा वर्ष, दहा ते बारा या पद्धतीनं, आणि मुलांची दिलेली आहे संख्या. आता याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की इथं सहा वयापासून सुरू होतंय आणि ते कुठंपर्यंत आहे, सोळा वर्षापर्यंत आहे. तर यातला पहिल्यांदा आपल्याला काय सिलेक्ट करावं लागेल, बहुलकीय वर्ग सिलेक्ट करावा लागेल. मग सांगा बरं यातला बहुलकीय वर्ग कुठला आहे, दहा ते बारा. कुठला आहे, दहा ते बारा. आणि त्याची वारंवारता किती आहे, आणि त्याच्या आधीचा वर्ग कुठला आहे, आणि त्याची वारंवारता किती आहे,
सत्तर. अठ्ठावन्न. अठ्ठावन्न.
या वर्गाच्या बहुलकीय वर्गाचा पुढचा वर्ग आहे त्याची वारंवारता किती आहे बघा.
बेचाळीस.
मग बहुलकीय वर्गाला आपण काय म्हणतो, एफ वन, आणि त्याच्या अगोदरच्याला काय म्हणतो, बरोबर, आणि त्याच्या नंतरच्याला काय म्हणतो, म्हणून बघा एल बरोबर लिहिलं बहुलकीय वर्गाची खालची मर्यादा.
F zero. F two.
बहुलकीय वर्ग कुठला आहे, दहा ते बारा, खालची मर्यादा किती आली त्याची, दहा, बरोबर. आता एल ची किंमत मिळाली. एच म्हणजे जो वयोगटांचा वर्ग दिलेला आहे त्यात कितीचा फरक आहे,
दोन.
सहा ते आठ, आठ ते दहा. वर्ग सलग आहेत का, वर्ग सलग आहेत का, माना हो पाहिजे आहेत ना.
आहे. आहे.
म्हणजे एच दोन आलं, एफ वन सत्तर आलं, एफ झिरो अठ्ठावन्न म्हणजे बहुलकीय वर्गाच्या आधीची, एफ टू म्हणजे बहुलकीय वर्गाच्या नंतरची वारंवारता किती आहे? बेचाळीस. आता बहुलक काढण्यासाठीचं सूत्र आपण बघितलं. बहुलक काढण्यासाठीचं सूत्र आहे बहुलक बरोबर एल अधिक कंसामध्ये ब्रॅकेट कंसामध्ये एफ वन वजा एफ झिरो भागिले टू एफ वन वजा एफ झिरो वजा एफ टू ब्रॅकेट कंस पूर्ण गुणिले एच. सूत्र बरोबर लिहायचं. सूत्रामध्ये दिलेल्या किमती टाकल्या आपण. एल ची किंमत दहा आहे, अधिक एफ वन ची किंमत सत्तर आहे, वजा एफ झिरो ची किंमत अठ्ठावन्न आहे, भागिले दोन गुणिले एफ वन, म्हणून कंसात सत्तर टाकलं, वजा एफ झिरो अठ्ठावन्न वजा बेचाळीस कंस पूर्ण गुणिले दोन. आता बघा, पहिल्यांदा नेहमी आपण कंस सोडवतो. सत्तर मधून अठ्ठावन्न गेले, राहिले किती? बारा. सत्तर दुनी एकशे चाळीस वजा अठ्ठावन्न वजा बेचाळीस, वजा वजा म्हणजे यांची काय झाली? बेरीज झाली. बेरजेला वजा चिन्ह येणार. अठ्ठावन्न आणि बेचाळीस किती आले? शंभर, वजा शंभर कंसामध्ये. पुन्हा बघा, आपण या ठिकाणी कंस सोडवला. एकशे चाळीस मधून शंभर गेले, राहिले किती? चाळीस. म्हणजे दहा अधिक कंसामध्ये बारा भागिले चाळीस गुणिले दोन. आता हे दोन गुणिले आहे, कंस आपण काढून टाकला. दहा अधिक बारा गुणिले दोन भागिले चाळीस. दहा अधिक बारा दुनी चोवीस, चोवीस भागिले चाळीस. आता आपण चाळीस न चोवीस ला भाग घालवायचा आहे. वर मोठी, वर खाली छेदस्थानी मोठी संख्या आहे, अंशस्थानी लहान आहे, पण चार ने भाग जातो, परंतु ही संख्या लहान आहे म्हणून आपण काय केलं? दशांश स्थळ घेतलं शून्य. चार एके चार, चार सख चोवीस, म्हणजे शून्य पॉईंट सहा कसं आलं हे समजायला पाहिजे आपल्याला. आता दहा अधिक शून्य पॉईंट सहा म्हणजे बहुलक आला दहा पूर्णांक सहा. आता दहा पूर्णांक सहा म्हणजे दहा वर्ष सहा महिने अशा अर्थानं. म्हणजेच या ठिकाणी जे मुलांचं गणित दिलेलं आहे त्याचं उत्तर आलं की त्या मुलांचं जे वयाचा बहुलक आहे तो बहुलक आला दहा वर्ष सहा महिने. तर वर्गीकृत वारंवारता सारणीवरून बहुलक कसा काढायचा या सूत्राचा उपयोग करून आपण इथे उदाहरण बघितलं. समजलं का सगळ्यांना?
सम.